चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण वांगी. हे बघा, 6 वांगी घेतलेत, चिरून घेतलेत मी, बघितलेत स्वच्छ, आतमध्ये वगैरे खिडकी वगैरे नाही आहे. त्यासाठी आपलं साहित्य घेतलं आहे, शेंगदाण्याचा कूट आणि लसूण, कोथिंबीर. पाणी न टाकता आपलं वांग्याची भाजी बनवणार आहोत. भरून वांग, पाण्याचा एक थेंबही नाही टाकणार. हे घरचं काळं तिखट आहे 2 चम्मच, काश्मीरी लाल मिर्च 1 चम्मच, हळद, कांदा लसूण मसाला आहे हे पण 1 चम्मच आणि धना पावडर तेही 1 चम्मच. आता टाकत आहोत आपण मीठ, ते पण 1 चम्मच. आता हे पूर्ण आपण मिक्स करून ह्याच्यामध्ये भरून घेणार आहोत लसूण, कोथिंबीर आणि शेंगदाण्याचं कूट. भाजीला आपण पाणी वगैरे न टाकता आपलं वाफेवरचं करणार आहोत भरून वांग. मसाल्यात नकळत थोडंसं आपलं एकजीव होण्यासाठी हे बघा एवढंसंच पाणी आपलं टिपका टाकणार आहे. आता परत पाणी वगैरे नाही टाकणार, म्हणजे हे मसाला तिखट मीठ वगैरे. आता आपण वांग्यात भरून घेणार आहोत. अशा पद्धतीने. हे बघा, अशा पद्धतीने भरून तयार झाले आपलं वांग. आता आपण कढई गरम व्हायला ठेवली. आपली कढई गरम झालेली आहे. आता मी 1 ते 2 पळ्या तेल टाकले ह्याच्यामध्ये, 3 पळ्या. आपल्याला पाणी नाही टाकायचं, वाफेवरच करायचं आहे, त्यामुळं 1 चम्मच जास्त टाकले तेल मी. आता त्यात टाकणार आहे मी अर्धा चम्मच जिरे, आणि कढीपत्ता, थोडंसं हिंग.
छान भाजून झालेलं आहे. आता टाकणार आहे मी वांगी. गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे, फास्ट नाही ठेवायचा. आता त्याला एक 5 मिनटं हे करून घ्यायचं, परतायचं. हे बघा, 2 मिनटं झाले, त्याला थोडंसं शिजवून घ्यायचं आपल्याला. हे मसाला आहे, हे मसाला नंतर टाकणार आहे एक 5 मिनिटांना. छान हे बघा, झाकून ठेवले मी एक 5 मिनिटं. आपले वांगे एकदम छानसं असं नरम व्हायला पाहिजे, त्यामुळं झाकून मी याला वापरत आहे. आपल्याला मसाला टाकायचा आहे, पण ते मसाला हे नरम झाले ना वांगे छानसं, त्यावेळेस मसाला टाकणार आहे. आता टाकला तर करपून जाईल, खाण्यात येणार नाही. त्यामुळं अजून एक 5 मिनिटांनी मी ते मसाला जे आहे ते टाकणार आहे, म्हणजे आपल्याला खाता येईल जेणेकरून, नाही तर ते आता टाकल्यानंतर ते करपून जाईल ना. हे बघा, आपलं एक 10 ते 20 मिनिट म्हणजे 10 मिनिटंच आपलं वांगं परतून झालं आहे. आता आपण याच्यामध्ये मसाला ॲड करत आहोत, म्हणजे करपणार नाही आणि आपल्याला खाता यावं. एक 5च मिनटं मी आता हे मसाला टाकून परतणार आहे, म्हणजे ठेवणार आहे झाकून. आपले वांगे शिजले, सुक्का वांग. हे बघा, गरम आहे, पोळते म्हणून मी हे नाही केले. हे बघा, चमच्यानं करून दाखवते. हे बघा, वांगं शिजलेलं आहे आपलं, बघू शकते. आपला हे मसाला एक 2 मिनटं ह्याच्यासोबत परतून घेणार आहे. भाजी झाली आपली रेडी. हे बघा, अशा पद्धतीने आपलं सुक्कं वांगं तयार झाले, पाणी न टाकता वाफेवर.